Guru Deva Datta कर्ण कुंतीच्या पोटात एक वेदना उठली. तो तिचा पहिला पुत्र होता, ज्याला तिने समाजाच्या भीतीने नदीत सोडले आणि जेव्हा तो तिला पुन्हा मिळाला तेव्हा नियतीने त्याला तिच्या इतर मुलांचा शत्रू बनवला होता. युधिष्ठिर आणि अर्जुन, नकुल आणि सहदेव ते सर्व मिळून तिच्या मनातील शून्य भरू शकले नाहीत. ती कधीच युधिष्ठिरचा राज्याभिषेक पाहायला इच्छुक नव्हती. ज्या सत्तेसाठी इतका विध्वंस झाला, ती सत्ता तिला निरर्थक वाटत होती. हस्तिनापुराच्या या प्रचंड राजवाड्यात आता तिचे काही उरले नव्हते. सत्ता आली, परंतु तिच्या मनातील शांतता गेली होती. एक रात्र तिच्या मनातील निर्णय पक्का झाला. ही सत्ता, वैभव या सर्व आता कोणताही अर्थ उरला नाही. जीवनभर तिने कर्तव्य म्हणून जगण्याचा मार्ग स्वीकारला होता. पण आता तिला काहीच हवे नव्हते. तिला मुक्ती हवी होती. पलीकडे राजमहालाच्या एका कोपऱ्यात धृतराष्ट्र आणि गांधारी आपल्या कक्षात गप्पा मारत बसले होते. त्यांचे वैभवशाली जीवन संपले होते. त्यांचे शंभर पुत्र कुरुक्षेत्रावर धारातीर्थी पडले होते. सिंहासनावर त्यांचा वारस नव्हता. राजा राणी ती म्हणाली, आता आपल्याला हे जग सोडण्याची वेळ आली आहे. ज्या सिंहासनासाठी हे सर्व काही झाले, ज्या कुरुक्षेत्रासाठी इतका विध्वंस झाला, त्या सिंहासनावर आता आमचे स्थान नाही. आपल्याला वनात जावे लागेल. धृतराष्ट्र काही क्षण शांत राहिला. मग तो हसला, जणू तो ही गोष्ट आधीच ठरवून बसला होता. कुंती, माझ्या मना मनात आधीच हेच विचार घोळत होते. या शापित महालात आम्हाला काही उरले नाही. गांधारीने देखील मान हलवली. आमच्या डोळ्यांसमोर आमचे पुत्र धारातीर्थी पडले. हे ऐश्वर्य पाहून आम्हाला आता केवळ वेदना होतात. त्यांनी युधिष्ठिरला आपला निर्णय सांगितला. राजदरबारात पांडव उभे होते, पण कोणीच विरोध केला नाही. सगळ्यांच्या अंतःकरणात आधीच युद्धाची झळ होती. भीमाच्या डोळ्यात अश्रू चमकले. आई, तुम्ही का जात आहात? तुम्ही आम्हाला सोडून जाऊ शकत नाहीत. कुंतीने प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. माझ्या लाडक्या भीमा, आता माझ्या मनाला येथे स्थिरता नाही. जन्मभर मी फक्त कर्तव्य केले. आता माझी ती वृत्ती शांत करायची वेळ आली आहे. अर्जुनने नजरेतून वेदना व्यक्त केली. आई, आम्ही तुम्हाला जाऊ कसे देऊ? कुंती हसली. पुत्रा, कधीतरी प्रत्येकाला हा संसार सोडावा लागतो. आपले कर्तव्य पूर्ण झाले की पुढच्या प्रवासाला निघावे लागते. पुढच्या सकाळी राजवाड्यात तीन प्रवासाला निघाले कुंती, धृतराष्ट्र आणि गांधारी या तिघांनी भव्य राजमहालाच्या सोनेरी दारातून बाहेर पाऊल टाकले. त्यांच्यासोबत संजयही निघाला होता, जो धृतराष्ट्राचा विश्वासू सेवक होता. हस्तिनापुराच्या बाहेर पडताना कुंतीने मागे वळून पाहिले. तिने राजवाड्यावर शेवटचा कटाक्ष टाकला, जणू आपल्या आयुष्याच्या त्या भागाला अंतिम सलाम करत होती. त्या तिघांचा मार्ग वनाकडे वळला. प्रचंड वृक्ष, दूरवर पसरलेली शुद्ध हवा आणि मनात समाधानाची जाणीव. आता त्यांना ना सिंहासनाची आस होती, ना संपत्तीचा तृष्णा. आता फक्त स्वतःला समजून घेण्याचा प्रवास सुरू झाला होता. त्यांचे पाय राजमार्ग सोडून घनदाट अरण्यात शिरले. पक्ष्यांचे किलबिल, वाहणाऱ्या नद्यांचा सौम्य आवाज आणि निसर्गाची शुद्धता या सगळ्यात त्यांना एक वेगळेच समाधान जाणवत होते. वर्षानुवर्षे सत्ता आणि राजकारणाच्या चक्रात गुरफटलेल्या या आत्म्यांना आता एका वेगळ्याच मार्गाचा साक्षात्कार होणार होता. त्यांच्यासाठी आश्रय महर्षी व्यासांच्या आश्रमात घेतला होता. महर्षी व्यासांचे आश्रम गंगेच्या किनारी वसले होते. तेथे ऋषीमुनी, तपस्वी आणि त्यांचे शिष्य राहत होते. या निसर्गरम्य स्थळी वेदाध्ययन, ध्यानधारणा आणि साधना चालत असे. तेथे ना कोणते राज्याभिषेक, ना कोणत्या सत्ता स्पर्धा, केवळ आत्मशोध आणि शांती. त्यांच्या आगमनाने संपूर्ण आश्रमात एक वेगळेच वातावरण निर्माण झाले. हस्तिनापूरचे माजी राजा आणि राणी तसेच त्यांच्यासोबत पांडवांची माता कुंती आता संन्यासाचे जीवन स्वीकारणार होते. व्यासमुनींनी त्यांचे स्वागत केले आणि त्यांना सोयीस्कर जागा दिली. आश्रमात राहायला लागल्यावर कुंतीला हळूहळू आपल्या मनातील ओझे हलके होत असल्यासारखे वाटले. एका शांत संध्याकाळी ती गंगेच्या तीरावर उभी राहून तिच्या मनातील विचार मोकळे करत होती. आयुष्यभर मी फक्त जबाबदाऱ्या पार पाडल्या. मुलांचे रक्षण केले, संकटांचा सामना केला, पण स्वतःसाठी कधी काहीच केले नाही. कर्णासाठी मी कधीच आई नव्हते, पण अर्जुनासाठी मात्र मी रक्षणकर्ता होते. हेच माझे पाप होते. तिच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. आता या अरण्यात मी स्वतःला शोधतेय. हा शांतीचा प्रवास माझ्या जन्मभराच्या वेदनांना काहीसा हलका करेल का? ती रोज पहाटे उठून गंगेच्या थंड पाण्यात स्नान करीत, नंतर ध्यानधारणेत मग्न होत असे. यापूर्वी तिने फक्त कर्तव्य म्हणून जीवन व्यतीत केले होते. पण आता तिच्या अंतरंगात एक वेगळ्याच प्रकारची जाणीव होत होती. धृतराष्ट्रासाठी हा प्रवास अधिक कठीण होता. जन्मतः अंध असलेल्या या वृद्ध राजाने कधीही असे एकाकी जीवन अनुभवले नव्हते. राजवाड्यात त्याला शेकडो सेवक होते, पण आता तो स्वतःच्या ताकदीवर उभा राहायचे शिकत होता. गांधारी मात्र मौन स्वीकारून साधनेत मग्न झाली होती. तिच्या डोळ्यांसमोर शेवटच्या युद्धाचे चित्र स्पष्ट होते. शंभर पुत्रांचे मृतदेह, हस्तिनापूरच्या रणांगणावर पडलेल्या रक्ताच्या नद्या. तिने कोणतीही तक्रार केली नाही, कोणत्याही दुःखाचा उच्चार केला नाही. तिच्या मनातील वेदना ती तिच्या मौनातच व्यक्त करत होती. महर्षी व्यास हे केवळ एक महान ऋषीच नव्हते, तर सत्य आणि धर्माच्या गूढ रहस्यांचे ज्ञान होते. त्यांनी धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती यांना आत्मशोधाचा मार्ग दाखवला. मानव जन्माला येतो, कर्म करतो आणि नंतर त्या कर्माचे फळ भोगतो. जीवन हे क्षणिक आहे, सत्य हे अमर आहे. तुम्ही आता क्षणिक वेदना सोडून देऊन आत्म्याच्या शुद्धतेकडे प्रवास करा. व्यासमुनींच्या मार्गदर्शनामुळे हळूहळू या तिघांमध्ये बदल होऊ लागला. कुंतीने ध्यानधारणा सुरू केली. धृतराष्ट्राने निसर्गाच्या सान्निध्यात स्वतःला रमवले. गांधारीच्या मनात आता अधिक स्थैर्य आले. असेच काही महिने गेले. एके दिवशी व्यासमुनींनी धृतराष्ट्राला सांगितले. राजन, तुझे जीवन आता परिपूर्ण झाले आहे. आता तुझे अंतिम प्रवासासाठी तयार होण्याची वेळ आली आहे. धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती यांना हे समजले होते. हे आता पूर्णतः विरक्त झाले होते. त्यांनी अरण्यात पुढे प्रवास करण्याचा निर्णय घेतला. संजयने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण धृतराष्ट्राने त्याला शांत केले. संजय, तू हस्तिनापूरला परत जा. आम्ही आता या मार्गावर एकटेच जाऊ. संजयने त्यांना शेवटचा मुजरा केला. एक दिवस पांडव आपल्या मातेला आणि वृद्ध राजाला भेटण्यासाठी आश्रमात आले. युधिष्ठिरने गांधारीच्या पाया पडून विचारले, आई, तुम्ही आम्हाला परत या असे सांगणार नाही का? गांधारीने डोळ्यांवर पट्टी असूनही त्यांच्या डोक्यावर हात फिरवला.
राजसत्ता आता तुमचीच जबाबदारी आहे. आम्ही आमच्या अंतिम यात्रेवर आहोत. आम्ही इथेच समाधी घेऊ. भीमाने धृतराष्ट्राचा हात धरला, पिताश्री, तुम्ही आम्हाला तरी आज्ञा द्या की आम्ही तुमची सेवा करू. धृतराष्ट्र हसला, बेटा, आम्ही जीवनभर सत्ता, मोह आणि संघर्षात अडकलो होतो. आता आम्हाला त्या सर्वांपासून मुक्ती हवी आहे. आम्हाला इथेच राहू द्या. कुंती मात्र शांत होती. अर्जुनने तिच्यासमोर हात जोडले, आई, तुझ्याविना आम्ही कसे जगू? ती फक्त हसली, मी नेहमी तुमच्यासोबतच असेन, अर्जुन. त्या भेटीनंतर पांडवांनी मन घट्ट करून त्यांचा निरोप घेतला. या भेटीनंतर कुंती, धृतराष्ट्र आणि गांधारीचे जीवन अधिक कठोर झाले. त्यांनी अधिक काळ मौन धारण केले, अन्नाचे प्रमाण कमी केले आणि ध्यानधारणेत अधिक वेळ घालवू लागले. काही आठवड्यांनंतर अरण्यात काहीतरी विचित्र घडू लागले. वातावरण गरम होऊ लागले. झाडांच्या फांद्या कोरड्या पडू लागल्या. पक्ष्यांचा किलबिलाट अचानक थांबला. एक संध्याकाळी दूरच्या झाडांमध्ये अचानक आगीच्या ज्वाळा उंच उडू लागल्या. सुरुवातीला ही आग लहान वाटली, पण काही तासांतच तिने उग्र रूप धारण केले. गरम वाऱ्यामुळे वणवा वेगाने पसरू लागला. झाडांच्या उंच शेंड्यांवरून ज्वाळा नाचू लागल्या. गडद धूर आकाशात उंच जाऊ लागला. संजय त्या वेळी काही वस्तू आणण्यासाठी दूर गेला होता. तो परत आल्यावर त्याला संपूर्ण जंगल आगीने वेढलेले दिसले. तो घाबरून धावत धृतराष्ट्राकडे दिशेने गेला, महाराज, आमच्या वनाला भयानक आग लागली आहे. आपण लवकरात लवकर निघाले पाहिजे. धृतराष्ट्र मात्र शांत बसला होता. संजय, आमच्या प्रवासाचा शेवट कसा होणार हे आम्हाला आधीच ठाऊक आहे. आम्ही येथेच राहू. गांधारीने संजयकडे वळून म्हटले, आमचा वेळ आला आहे संजय, आम्हाला अडवू नकोस. संजयने कुंतीला साकडे घातले, आई, किमान तुम्ही तरी चला. पांडवांना तुमची गरज आहे. कुंती हसत म्हणाली, पांडव आता राजे आहेत. त्यांना आता आईची गरज नाही. संजय, माझा प्रवास इथेच संपेल. तिघांनी हात जोडले आणि त्या आगीच्या दिशेने पाहिले. हे अग्निदेव, आम्हाला आपल्या कवेत घ्या. आम्ही या शरीराचा त्याग करीत आहोत. धृतराष्ट्र शांत स्वरात म्हणाले. ते तिघेही ध्यानस्थ बसले. आगीच्या ज्वाळांनी त्यांना वेढले, पण त्यांचे शरीर हलले नाही. त्या ज्वाळांमध्येच ते पूर्णतः विलीन झाले. संजय दूर उभा राहून हा सगळा प्रसंग पाहत होता. त्याच्या डोळ्यांत अश्रू होते, पण त्याला समजले की हे त्यांच्या इच्छेनुसारच झाले आहे. हस्तिनापूरमध्ये युधिष्ठिरने आपल्या कर्तव्याच्या मार्गावर स्थिर राहण्याचा प्रयत्न केला.
पण त्यांच्या अंतर्मार्गात सतत एकच चिंता होती, त्यांच्या मातोश्री कुंतीची. भीम म्हणायचा, आई निःसंशय सुखात आहे. तिला आता शांतता लाभली आहे. पण तरीही
अर्जुन म्हणायचा, माझ्या मनाला सतत अस्वस्थ जाणवते. तेव्हा त्यांना माहीत नव्हते की एक दुःखदायक बातमी त्यांच्या दिशेने वेगाने येत होती. त्या दिवशी सकाळी हस्तिनापूरच्या राजप्रासादात शांतता होती. सभागृहात युधिष्ठिर मंत्र्यांशी चर्चा करत होता. अचानक दरवाजे मोठ्या आवाजाने उघडले आणि संजय धावत आत आला. संजयच्या कपड्यांवरून धूळ, त्याचा चेहरा काळवंडलेला आणि डोळ्यांमध्ये अश्रू होते. पांडव तात्काळ उठून उभे राहिले. युधिष्ठिरने काळजीने विचारले, संजय, असे काय घडले? संजय श्वास घेण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या ओठांवर शब्द फुटत नव्हते. त्याने गळ्यातील वळलेली पाने आणि राखेचा स्पर्श झालेला वस्त्रखंड खाली टाकला. तो थरथरत म्हणाला, राजन, माता कुंती आणि महाराज धृतराष्ट्र, महाराणी गांधारी, ते तिघेही आता ह्यात नाहीत. संपूर्ण दरबार स्तब्ध झाला. पांडव जणू काही त्या शब्दांवर विश्वास ठेवू शकत नव्हते. अर्जुन ओरडला, काय? भीमाचा आवाज कापरा झाला. कसं झालं हे? संजयने डोळ्यांतील अश्रू पुसले आणि त्यांना सगळं सांगितलं. सुरुवात केली, जेव्हा मी आश्रमात होतो, तेव्हा अचानक संपूर्ण जंगल आगीत पेटले. मी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण ते तयारच नव्हते. धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती, त्यांनी स्वतःला आगीत जाण्याचा निर्णय घेतला. आईने पळून जाण्याचा प्रयत्न केला नाही. युधिष्ठिरच्या आवाजात भीती होती. संजयने नकारार्थी मान हलवली. नाही राजन, आई कुंती शांतपणे बसली होती. तिनेही आग स्वतःसाठी अंतिम मुक्ती मागितली होती. ती म्हणाली, आयुष्यभर मी नियतीपासून पळत राहिले, पण आता मी तिलाच स्वीकारणार आहे. युधिष्ठिरने डोळे मिटले. त्याच्या हातातील राजगादीचा दंड खाली पडला. त्याने अग्निस्नान स्वीकारले आणि त्या आगीत विलीन झाले. युधिष्ठिर म्हणाला, ही माझी चूक आहे. मीच आईला वनात पाठवलं. मी तिला सोडलं. मी तिला कुठेही नेऊ शकलो असतो, पण मी हे केलं नाही. अर्जुन म्हणाला, तसं नको बोलू भाऊ. आईने स्वतःचा जीव आणि मृत्यू स्वतः निवडलं. ती कधीही दुर्बल नव्हती. पण युधिष्ठिरला शांत बसणे शक्य नव्हते. तो गंगेच्या काठावर गेला आणि आपल्या कपाळावर माती लावून नदीच्या दिशेने पाहू लागला.
तो म्हणाला, आई, मला क्षमा कर. तू शेवटच्या क्षणी एकटी होतास आणि आम्ही कुठे होतो? आमचा जन्म तुझ्या दुःखाच्या सावलीला झाला आणि तरीही आम्ही तुला सोडून गेलो. भीमने युधिष्ठिरच्या पाठीवर हात ठेवला. युधिष्ठिर, आईने नेहमीच पांडवांना महान योद्धा बनवायचं स्वप्न पाहिलं होतं. आज ती मुक्त झाली आहे आणि तुझ्या पक्षपाताने तिला शांती मिळणार नाही. त्या दिवशी संध्याकाळी पांडवांनी गंगेच्या तीरावर एक मोठा विधी केला. कुंती, धृतराष्ट्र आणि गांधारी यांच्या आत्म्यासाठी मंत्रपठण करण्यात आले. अर्जुनने तलवार म्यान तलवारीत म्यान केली आणि नदीत अर्घ्य अर्पण केलं. आई, आजपासून तू आमच्या आठवणीत चिरंतन राहशील. तुझ्या आशीर्वादाने आम्ही कधीही भरकटणार नाही. भीमने एक चिता तयार केली आणि तेथे तीन दिवे लावले. एक कुंतीसाठी, एक गांधारीसाठी आणि एक धृतराष्ट्रासाठी. युधिष्ठिरने त्या चितेजवळ जाऊन नमस्कार केला. आई, तुझ्या त्यागाची जाणीव आम्हाला आयुष्यभर राहील. तुझी ही कथा अमर राहील. गंगेच्या लाटा हलकेच्या पुढे सरसावल्या.